मी एकच सांगू इच्छितो आदिवासी महासंघ आटळी आटाळी आंबेली गेले आठ वर्ष आदिवासी दिन इथे साजरा करतो या मिरवणुकीमध्ये आमचे आटाळी गावातील ग्रामस्थ मंडळ तसेच माझे सहकारी प्रभाकर भुरा असतील रमेश जाधव असतील विजय सुपे असतील संतोष संतो चेरे असतील सर्वच माझे सहकारी अण्णा बांबळे असतील यांचा विजय कचरे सर्वांशी मला या कार्यक्रमासाठी मदत होते आणि या सर्वांच्या ग्रामस्थांच्या आणि माझ्या परिवारात जे माझे काही मित्र परिवार आहे यांच्या वतीने मी यांच्या सर्वांच्या मदतीने मी हा कार्यक्रम योग्यरित्या करतो तसेच या कार्यक्रमामध्ये दहावी बारी विद्यार्थी सत्कार होतो तसेच काही जे विशेष पुरस, पुरस्कार पुरस्कार असतात जे बाल ट्रॅकर असतात आमच्या समाजातील किंवा काहीतरी विशेष त्यांनी केलेला असतं समाजात किंवा राष्ट्रीय किंवा आंतरराष्ट्रीय स्तरावरती तर त्यांचा देखील गुण गुणगौरव इथे आम्ही राबवतो तसेच या आदिवासी दिनानिमित्त माझ्या आटाळी आंबेली भागातील सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपल्या या मिरवणुकीत खर तर आदिवासी समाज हा वंचित समाज म्हणून गणला गेलाय आणि दर्याखोऱ्यांमध्ये राहणारा हा समाज आज त्याची प्रगती होताना एक आम्हाला सुद्धा आनंद होतोय कारण की दऱ्याखोऱ्यातून शहराकडे वळणारा हा आदिवासी समाज कालांतराने येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण मुलांना त्यांच्या शिक्षणाची व्यवस्था त्यांना त्यांच्या नोकऱ्या आणि त्यांचे परिवार हे शहराकडे येऊन एक सुदृढ झाले पाहिजेत त्यांच्यामध्ये एक नवचैतन्य झाले पाहिजे समाजामध्ये जनजागृती झाली पाहिजे या भावनेतून हे आदिवासी दिन साजरे केले जातात खरं तर राघोजी भांगरे यांच्यासारखे आद्यक्रांतिकारक व आपले क्रांतिसूर्य बिरसा मुंडा येई ह्या लोकांनी ह्या समाजासाठी जे योगदान दिलेलं आहे त्यांचं स्मरण करून आज या ठिकाणी हा आदिवासी समाज संपूर्ण शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी या आदिवासी दिन साजरा करतायत याचा आम्ही सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो आणि सर्वांना एकच आव्हान करतो की आपल्या मुलाबाळांना शिक्षण देऊन मोठ्या पदावर कसे जातील याच्यासाठी प्रत्येकाने प्रयत्न केले पाहिजे हेच माझी शुभेच्छा आहे